महाराष्ट्रातल्या 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याप्रकरणी मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला मोठा धक्का दिला. बाळगंगा धरणाचं काम पाहणाऱ्या FA एंटरप्राइजेसला कोर्टानं मोठा दिलासा दिला. FA एंटरप्राइजेसला 303 कोटींची भरपाई देण्याचे आदेश कोर्टानं राज्य सरकारला दिले. विशेष म्हणजे याच कंपनीविरोधात ACBनं तब्बल 30,000 पानांचं आरोपपत्र दाखल केलं होतं. त्यात गंभीर अनियमितता झाल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. दरम्यान बाळगंगा धरणाचं अपूर्ण राहिलेलं काम मात्र आता ही कंपनी करणार नाही, कारण 2016 मध्ये कॉन्ट्रॅक्टर्स हे रद्द करण्यात आले होते. तेव्हा बाळगंगा धरण प्रकल्पावरून आणि या सिंचन घोटाळ्यावरून तत्कालीन सरकारला देखील विरोधकांनी चांगलंच कोंडीत पकडलेलं होतं. 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांची देखील नावं आलेली होती आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोर्टाकडून ही एक अतिशय महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे आणि महत्त्वपूर्ण असे आदेश देण्यात आलेले आहेत. संपूर्ण 70,000 कोटींचा हा घोटाळा होता. बाळगंगा धरणाचं काम जी कंपनी पाहत होती त्या FA एंटरप्राइजेसला कोर्टानं दिलासा दिलेला आहे. 303 कोटींची भरपाई या एंटरप्राइजेसला देण्यात यावी असे आदेश आता कोर्टानं राज्य सरकारला दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे याच कंपनीच्या विरोधात अँटी करप्शन ब्युरोनं तब्बल 30,000 पानांचं आरोपपत्र दाखल केलेलं होतं आणि त्या आरोपपत्रांमध्ये अनियमितता झाल्याच्या अनेक गंभीर बाबी देखील नमूद करण्यात आलेल्या होत्या, तसा ठपका देखील ठेवण्यात आलेला होता. आणि त्यानंतर आता जे बाळगंगा धरणाचं काम अपूर्ण राहिलेलं आहे ते काम मात्र आता ही जी कंपनी आहे ती पूर्ण करणार नाही. 2016 मध्येच हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते. याबद्दलचे अपडेट जाणून घ्या तर सूरज ओझा आपल्यासोबत आहे. सूरज, खरं तर बाळगंगा धरण प्रकल्पावरून अनेक वादाचे मुद्दे देखील राहिलेले होते आणि आता आलेला हा कोर्टाचा निर्णय, या कोर्टाच्या निर्णयाकडे कसं पाहायचं?
नक्की या कोर्टाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाप्रमाणे आता जे उरलेली रक्कम आहे ती द्यायला सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हा एक दिलासाच आहे FA एंटरप्राइजेसला, ज्यांनी जो कोर्टात गेला होता, त्याच्या आधी tribunal मध्ये गेला होता, तिथे देखील याच प्रकारचा आदेश मिळाला होता की पैसे द्या म्हणून. त्यानंतर सिंगल बेंचच्या हायकोर्टात मूव्ह करण्यात आली होती शासनातर्फे आणि त्या कोर्टाने tribunal चा आदेश रद्द केला होता. त्यानंतर परत divisional bench म्हणजे 2 जजेसची बेंच समोर हा मुद्दा गेला होता, जिथे सांगण्यात आलेला आहे की त्यांचे पैसे द्या जर त्यांनी 80% काम केलेलं आहे तर.
हो, नक्कीच.
जी.
त्यामुळे एकीकडे हा एक मोठा झटका सरकारसाठी देखील म्हणावा लागणार आहे. सूरज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.